अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक संजिता महापात्र यांनी आज मिनी मंत्रालयाचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्पीय बजेट सादर केला आहे यामध्ये एकोणतीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला आहे अर्थसंकल्पीय सभेत दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित अठ्ठावीस कोटींच्या अर्थसंकल्पाला जिल्हा परिषद कडून मान्यता देण्यात आलेली आहे यात शिक्षण आरोग्य महिला क्षेत्रासाठी निधी देण्यात आल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्र यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे जिल्हा परिषद अमरावतीचे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे सुधारित अंतर्संकल्पीय मध्ये आपण अंदाजे अठ्ठावीस कोटी अडसष्ट लक्ष एक्याण्णव हजार सहाशे एकोणतीस आणि पंचवीस सव्वीसच्या अंदाजेत अंदाजपत्रिके तरतूदमध्ये एकोणतीस कोटी बहात्तर लक्ष सत्त्याऐंशी हजार चाळीस इतकं आपण बजेटला मंजुरी दिलेले आहेत आज आणि ह्या बजेटमध्ये आपण दोन तीन गोष्टीमध्ये सुद वाढ केलेली आहे स्पेसिफिकली आरोग्यमध्ये आपण एक कोटीच्या वर जास्त ह्यामध्ये वाढ केलेली आहे सिंचनमध्ये पण आपण जवळपास दीड कोटीच्या वाढ केलेल्या आहेत नाविन्यपूर्ण योजनामध्ये स्पेसिफिकली सामान्य प्रशासन विभागामार्फत अन व्हॅल्यू लर्न ह्या अनुषंगाने पंधरा संध्याकाळी त्यांच्या इग्नोच्या ओपन युनिव्हर्सिटीमध्ये कोर्स करणार आहेत आणि तीन वर्षानंतर त्यांना डिग्री पण भेटणार आहेत बॅचलर्सच्या त्यासोबत आपण ह्यावेळी समाज कल्याण विभागामार्फत भरपूर मागसवर्गीय लोकांसाठी योजना घेतलेल्या आहेत जसं बेरोजगार सत्तर टक्के अनुदानावर स्वयंरोजगारकरिता विविध व्यवसाय घेऊ शकतात त्यांच्यासाठी झेरॉक्स मशीन पुरवणे इलेक्ट्रिक सिलाई मशीन महिलांच्यासाठी झटका मशीन मुलं मुलींना टॅब पुरवणे आणि स्वयंरोजगारकरिता केटरिंग साहित्य पुरवणे आणि मुलांच्यासाठी सायकल असं आपण समाजकल्याण विभागामार्फत घेतलेले आहेत आरोग्य विभागामार्फत प्राथमिक आरोग्य केंद्रांना बायोमेट्रिक मशीन बसवणे अंशकालीन महिला स्त्रीपरिचर जे होते त्यांच्या भरपूर दिवसच्या मागणी होतं की त्यांना गणवेश ओळखपत्र आणि विमा संरक्षण पाहिजे आणि ते आपण ह्या सेसमध्ये तरतूद केलेले आहे सामान्य प्रशासन विभागामार्फत आपण पेन्शनसाठी ह्या वर्षी ॲप घेत आहोत ज्याद्वारा पेन्शनरचं जे बऱ्यापैकी कंप्लेन असतात की, की आमचं पेन्शनचे प्रकरण इकडे तिकडे अडकलेले आहेत त्याचं आपल्याला क्लिअर कट दिसणार की सध्या पेन्शनचं प्रपोजल ऑनलाईन येईल आणि ते कुठल्या स्थितीला सध्या आहेत ते पेन्शनरना कळून जातील महिला विभाग विभागामार्फत ह्या वर्षी आपण ट्रेनिंगमध्ये खूप फोकस केलेले आहेत स्पेसिफिकली किशोरी वयाचे मुली आहेत त्यांना जीवन कौशल्य प्रशिक्षण लिंग समानता प्रशिक्षण मुलींना कायदाविषयक प्रशिक्षण योजनांची माहिती मासिक पाळी व्यवस्थापन प्रशिक्षण आणि त्यांना संरक्षणचे प्रशिक्षण आपण ह्यावेळी सेस फंडातून आपण नियोजन केलेले आहे आणि त्यांच्या कौशल्य विकासासाठी फक्त ब्युटी पार्लर आणि एम एस आय टीवरती अवलंबून न राहता संगणक दुरुस्ती मोबाईल दुरुस्ती केटरिंग ज्वेलरी मेकिंग एम एस ऑफिसचं प्रशिक्षण ह्या सगळ्या बाबीवरती आपण प्रशिक्षण देणार आहोत धन्यवाद अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका